महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भंडारा जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये एका 15 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. घरात झोपलेल्या मुलीवर सावत्र बापानंच अत्याचार केल्याचं समोर आलंय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यात नात्याला काळीमा फासणारी ही घटना घडली आहे. सावत्र बापानंच घरात झोपलेल्या 15 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. मुलीनं आरोपी बापाविरुद्ध फिर्याद दिली असून पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पीडित तरुणाने दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी आरोपी बापाविरुद्ध पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. आरोपीची रवानगी भंडारा कारागृहात करण्यात आली आहे. ही घटना पवनी तालुक्यातील अड्याळ पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या एका गावात घडली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.